आलो हिंदू म्हणून जगणार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
श्री बसवेश्वर त्याच मताचे झाले तारणहार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
8 आवरण 6 स्थळांनी शोभित पंचाचार.
8 आवरण 6 स्थळांनी शोभित पंचाचार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
जन्मापासून समाधीतही इष्टलिंग असणार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या
जन्मा आधी गाठ बांधली परमशिवाच्या.
यानंतर मी माननीय डॉक्टर माधवराव पाटील उच्चेकर यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण येऊन या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करावं.
या वीरशैव lingayat मेळाव्यासाठी उपस्थित एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने उपस्थित या मेळाव्यामध्ये परमश्रद्धेय तमलूरकर महाराज, बेटमोगरेकर महाराज, मुखेडकर महाराज आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा भव्य आणि दिव्य असा एक मेळावा या जिल्ह्यामध्ये होत आहे असे वारणा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आणि या समाजाचं भूषण असलेले माननीय आमदार तथा माजी मंत्री विनयजी कोरे साहेब, राज्यसभेचे सन्माननीय खासदार आणि आपल्या तालुक्याचे भाचे, आपल्या तालुक्याचे नातू, आपल्या यांचं आजोळ आपल्या आपल्या मातीमध्ये आहे असे डॉक्टर अजितजी गोपछडे, केवळ लातूरचेच नाही तर ज्यांना आपल्या बाजूचंही मतदान आहे, नांदेड जिल्ह्यातीलही मतदान आहे, कवठ्यापासून ज्यांना मतदान आहे असे लातूर आणि नांदेडचेही खासदार असलेले सन्माननीय डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब. हा एक मी जास्तीचं बोलणार नाही म्हणत म्हणतही जास्त बोलणार नाही, पण हा एक असा अभूतपूर्व आजचा योग यासाठी आहे की या ठिकाणी सन्माननीय तीन गुरुवर्य उपस्थित आहेत. जे मान्यवर म्हणून उपस्थित आहेत ते योगायोगाने तेही तीन उपस्थित आहेत. आपण सर्वजण शिवाचे उपासक आहोत. त्या शिवाला तीन डोळे आहेत, त्या शिवाचे त्रिपुंडधारक तीन भस्म आहेत आणि तीनच आपण त्याचे त्रिशूळाचे टोकही तीन आहेत. आजची आपण ठरवून तारीख मागितली नाही, पण योगायोगानं जी तारीख मिळाली तो आज सोमवार आहे, ती शिवरात्र आहे आणि आज प्रदोष सुद्धा आहे. हा एक अभूतपूर्व असा योग आहे. या पर्वयोगामध्ये, या पर्वणीच्या या अशा एका चांगल्या वातावरणामध्ये आपण सगळे एकत्र आलेले आहोत. मी अधिकच बोलणार नाही, पण एक आपणाला मी सांगू इच्छितो, या ठिकाणी अनेक गोष्टींचा उल्लेख करण्यात आला, पण एक प्रामुख्यानं डॉक्टर अजितजी गोपछडे काळगे साहेब आणि माननीय कोरे साहेबांना माझी अशी विनंती राहील की या जिल्ह्यामध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये समाज आहे आणि आता नांदेड एक शैक्षणिक हब होत आहे. जर वीरशैव समाज तर एवढ्या मोठ्या संख्येने या जिल्ह्यामध्ये आहे, पण आर्यवैश्य समाज असेल, आर्यवैश्य समाजासोबत माहेश्वरी मारवाडी समाज असेल, ज्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे, जे संख्येने छोटे आहेत, पण नांदेडला वीर म्हणजे माहेश्वरी भवन आहे, नांदेडला वासवी भवन आहे, पण एवढ्या मोठ्या समाजाचं वीरशैव भवन नांदेडला असावं आणि आपण त्यासाठी तिघांनी आपण हातभार लावावा अशी आपणाला विनंती आहे. आपण महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून सगळ्या जर प्रगतीचं द्वार काय असेल तर ते सगळ्या प्रगतीचं दार हे शिक्षण आहे आणि नांदेड आता शैक्षणिक हब आहे. अनेक आपले प्रगत असे आपले काही बांधव आहेत, पण आपल्या समाजामध्ये सुद्धा आर्थिकदृष्ट्या दुर्बल फार मोठ्या समाजामध्ये वर्ग आहे आणि आज नांदेड शैक्षणिक हब होत आहे. म्हणून माझी आपणा तिघांना विनंती आहे की या समाजातील गरीब विद्यार्थ्यांना नांदेड येथे राहण्यासाठी आपण एक विद्यार्थ्यांचं वसतिगृह आपण उभं करावं. आणि डॉक्टर गोपछडे साहेबांना माझी अशी विनंती आहे की प्राधान्यानं जर पहिलं काम आपल्या हातून जर कोणतं घ्यावं तर नांदेड येथे आपण दोघांनी वीरशैव विद्यार्थ्यांसाठी एक हक्काचं असं वसतिगृह गरीब मुलांसाठी आपण उभं करावं आणि पुढच्या वर्षीपर्यंत आपण ते काम पूर्ण कराल अशी मी आपणाला विनंती करतो आणि अपेक्षाही करतो. असे अनेक विषय आहेत, पण महत्त्वाचे मला वाटतात की हे दोन विषय आहेत. स्मशानभूमीचा अत्यंत ज्वलंत विषय प्रत्येक गावामध्ये आहे, तालुक्यांच्या ठिकाणी स्मशानभूमीचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि हे सगळे विषय आपल्या हातून मार्गी लागावेत. कारण कुठल्याही सत्ता ही पैशासाठी, म्हणजे पैसेतून सत्ता आणि सत्यातून पैसा, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हे आजच्या राजकारणाचं सूत्र झालंय. पण आपण दोघेही जे खासदार आहेत ते आपण सेवेतून खासदार, सेवेतून सत्ता आणि सत्तेतून सेवा या सूत्रावर आधारित आपण दोघेही खासदार आहात. पैशाच्या आधारावर खासदार आपण झाला नाहीत, तर आपण सेवेच्या माध्यमातून खासदार झालेले आहात. म्हणून आपण सत्तेतून पैसा, पैशातून सेवा नाही, तर यासाठी या समाजाची एक सेवा व्हावी या हेतून आपल्या हातून अनेक चांगली कामं व्हावीत एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो. मी जास्तीचं या ठिकाणी बोलणार नाही, पण हा एक आता अत्यंत अमृतकाळ आहे. आपण असं समजत होतो की कारण सेवेसाठी सत्ता हे साधन लागते, कारण ज्या विचारधारेमध्ये आम्ही काम करतो त्यामध्ये सत्ता हे आमच्यासाठी अंतिम ध्येय नाही, सत्ता हे आमचं साध्य नाही, तर सत्ता हे समाजसेवेसाठी असलेलं साधन आहे. आणि आपण तिघेही जे विभूती या ठिकाणी उभे उपस्थित आहात तर हे आपण हे साधन म्हणून उपयोगी करणारे मोठे व्यक्ती आहात आणि आपल्या माध्यमातून हे होईल अशी मला अपेक्षा आहे. मी अधिकच या ठिकाणी बोलणार नाही, पण माननीय यानंतर काळगे साहेब बोलणार आहेत. तर काळगे साहेब म्हणजे आपल्याला माहीत आहे एक प्रख्यात आणि योगायोग असा आहे की डॉक्टर अजितजी गोपछडे आणि डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब हे दोघेही MBBSचे वर्गमित्र आहेत, दोघेही एकाच कॉलेजचे विद्यार्थी आहेत. जेव्हा ते महाविद्यालयामध्ये शिकत होते तेव्हा कदाचित त्या दोघांनाही माहिती नसेल की मी एक लोकसभेच्या सभागृहात बसणार आहे आणि दुसरा वरिष्ठ असा राज्यसभेच्या सभागृहात बसणार आहे. जेव्हा वर्गामध्ये एका बाकावर बसत होते त्यावेळेस त्या दोघांना माहिती नसेल की भविष्यामध्ये मी एका सभागृहात बसणार आहे आणि माझा मित्र दुसऱ्या सभागृहात जाणार आहे. पण नीतीच्या मनामध्ये काय होतं माहिती नाही. या देशातल्या सर्वोच्च दोन्ही सभागृहामध्ये या दोन मित्रांना पाठवण्याचं काम शिवाच्या कृपेनं नीतीनं केलेलं आहे आणि याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. एक डोळ्याचे डॉक्टर आहेत तर दुसरे त्या मुलांचे डॉक्टर आहेत. एकाने अनेकांना दृष्टी देण्याचं काम केलं तर एकाने अनेकांच्या बाळांना जीव देण्याचं काम आणि श्वास ओतण्याचं काम डॉक्टर अजित गोपछडे यांनी केलेलं आहे. आणि दोघांच्या योगायोग असा की दोघांच्याही पत्नी या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत.
असा खूप असा अभूतपूर्व योग आहे. आणि असे हे दोन खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब अत्यंत सेवावृत्तीचे प्रवृत्तीचे आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेकांना डोळ्याच्या माध्यमातून सेवा दिली, अनेक रुग्णांना दृष्टी दिली. साहेब, आपणाला अशी विनंती आहे की यानंतर आपण समाजाला दृष्टी देण्याचं काम करा. ती दृष्टी सामाजिक असेल, ती दृष्टी राजकीय असेल, ती दृष्टी प्रगतीची असेल, ती दृष्टी विकासाची असेल, ती दृष्टी या समाजाच्या उन्नयनाची आणि अभ्युदयाची असेल. असं काम डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांच्या हातून व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि तशीच त्यांना विनंती करतो. दुसरे जे सन्माननीय खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे आहेत, याबद्दल तर काय सांगायचं. डॉक्टर अजित गोपछडे आणि संघर्ष ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्यांनी वैद्यकीय सेवेला सुरुवात केल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं त्यांचं पिंड हे समाजसेवेचं पिंड होतं. अत्यंत चांगली अशी त्यांची प्रॅक्टिस असताना सुद्धा त्यांनी केवळ समाजाच्या सेवेसाठी पक्षकार्याला अहोरात्र झोकून घेतलं. मी त्यांचा सहकारी आहे, मला माहिती आहे. पक्षामध्ये त्यांना अनेक वेळा म्हणजे मागे टाकण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, पण जेव्हा जेव्हा त्यांना मागे टाकण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळेस ते मला सांगत होते की असू द्यात, कुणी जर लात मारलं तर आपण गादीवर पडणारी माणसं आहोत, आपलं कधीच काही नुकसान होणार नाही आणि एक ना एक दिवस आपला येईल. आणि खऱ्या अर्थानं आज तो झालेला आहे. असं काही जणांना वाटत होतं की डॉक्टर अजित गोपछडे हे म्हणजे या ठिकाणी येतील का येणार नाहीत, पण आम्हाला खात्री आहे की जो माणूस वयाच्या 22व्या वर्षी बाबरीच्या घुमटावर चढला होता तो कुणाचंही ऐकणारा नाही, तो एक दिलदार मनाचा वाघ आहे. आणि ज्यांनी 22व्या वर्षी कुठल्याही म्हणजे गोष्टीची तमा न बाळगताना ज्यांनी म्हणजे कारसेवेमध्ये सर्वस्व अर्पण करण्याची तयारी केली होती, एवढा वाघ माणूस आपल्या समाजामध्ये आहे. पण आपली माणसं आपल्याला ओळखता आली पाहिजेत. आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना काही वेळेस यश जवळ आलं, काही वेळेस यश दूर गेलं, पण कधीही ते थकले नाहीत, कधीही रुसले नाहीत, कधीही त्यांनी आपल्या विचारापासून प्रचलित आणि विचलित झाले नाहीत. त्याची प्रचिती आज की देशातल्या सर्वोच्च सभागृहामध्ये आज त्यांना जाण्याचा योग मिळाला आहे. म्हणून मला असं वाटतंय की एक जी कविता आहे ती त्यांना तंतोतंत लागू पडते. त्यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाली. कल्पना करा की विधान परिषदेचा ज्यांनी अर्ज भरला आहे, बिनविरोध आमदार म्हणून 4 दिवसांनी सभागृहामध्ये जाण्याची संधी असतानाही ती त्यांची संधी म्हणजे नीतीच्या विचारानं बाजूला गेली. त्या दिवशी त्या माणसाला काय वाटलं असेल याचा विचार जरी आम्ही केलो तरी आम्हाला सुद्धा त्याबद्दल हळहळ वाटते. पण नीतीच्या मनात होतं की यापेक्षा वरच्या ठिकाणी त्यांना पाठवायचं आहे. म्हणून डॉक्टर अजित गोपछडे यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं. आणि असफलता एक चुनौती है, स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, जब तक सफल न हो नींद की चैन की त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़ मत भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. हे डॉक्टर अजित गोपछडे यांनी दाखवून दिलंय.
आणि माननीय विनयजी कोरे साहेब आहेत, हे तर आमच्या समाजाचं भूषण आहे. एवढा मोठा वारणा उद्योग समूह जो सबंध देशामध्ये एक ललांभूत असा उद्योग आहे, त्या उद्योगाचे सर्वे सर्व आहेत. उद्योग असेल, सहकार असेल, शिक्षण असेल, या सगळ्या माध्यमातून त्यांनी एक शैक्षणिक, सहकार, राजकारण, समाजकारण या सगळ्यामध्ये एक अभूतपूर्व अशी क्रांती केली. आणि आज डॉक्टर आपले विनयजी कोरे साहेब हे आपल्या समाजाचं भूषण आहे आणि वारणा उद्योग समूहाचे ते सर्वे सर्व आहेत. ते मंत्री म्हणूनही अनेक वर्ष महाराष्ट्रात काम केलंय, ते आज आमदार आहेत. आणि आम्हा सगळ्यांना या गुरुवर्यांच्या आशीर्वादानं आणि शिवांच्या कृपेनं मला अशी विश्वास आहे की माननीय विनयजी कोरे साहेब येत्या 2 महिन्याच्या नंतर नक्कीच या महाराष्ट्राचे मंत्री म्हणून पुन्हा एकदा सभागृहामध्ये राहतील असं मला असं वाटतंय. तेवढीच मी शिवचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.